नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. पावसाळ्यात कोकणात सौंदर्य पाहण्यासाठी फोंडा घाटामध्ये पर्यटकांची गर्दी. कोकणात मान्सून पावसाचे आगमन मोठ्या प्रमाणात झालं असून फोंडा घाटमध्ये डोंगरावरील धुके व पावसाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांची अलोट गर्दी दिसून येत होती. कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असून फोंडा घाटाच्या डोंगर माथ्यावर हिरवीगार गवत वाढल्याने त्यावर पावसाचे ढग त्यावरून जात असल्याचे सौंदर्य पाहण्यासाठी काल रविवार सुट्टीचा दिवस असल्याने कर्मचारी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी फोंडा घाटामध्ये दिसून येत होती. तसेच पाऊस पडत असल्याने पर्यटक आपले कुटुंबियांना घेऊन पावसात भिजण्याचा आनंद घेत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.